नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. आज सोमवार दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस. बघूया आजचे कांदा बाजार भाव.
पस्तीस चाळीस
क्वालिटी कळायला लागल्यात, बाकी न जाऊ दे.
एकोणतीसशे एकोणतीसशे रुपया, तीन हजार रुपया, तीन हजार पाच, तीन हजार दस, तीन हजार पंधरा, वीस, तीन हजार पंचवीस, तीस, तीन हजार पचास, पंचावन्न, दोन दोन्ही साठ, तीन हजार साठ,
हो भाऊ, रे बाबा.
तीन हजार सत्तर, पंच्याहत्तर, तीन हजार ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, पंच्याण्णव, पुरा एकतीस सौ पाच रुपया, दहा, एकतीस सौ दस, पंधरा, वीस, एकतीस सौ वीस, वीस एक, वीस दोन, एकतीस सौ वीस रुपया तीन गटू.
का काय भाव गेला हो? तीन हजार पंधरा का? बियाणं कोणतं होतं?
नाही सांगा, येते सांगा तुम्ही.
हां, नाही का?
बियाणं
एकोणतीसशे गेलाय का?
बाजार समितीकडे तक्रार करावी. चोवीस तासानंतर तक्रार स्वीकारावी.
काय भाव गेलाय का? तीन हजार पासष्ट. एकतीसशे का? बियाणं कोणतं होतं हे? प्रशांतचं का?
लगेच.
हे काय भाव गेले? तीन हजार पन्नास.
सत्तावीस, अठ्ठावीस सौ पचास, अठ्ठावीस पंचावन्न, एकोणतीस सौ एकोणतीस सौ पन्नास, एकोणतीस सौ पचास, पंचावन्न, पंच्याहत्तर, एकोणतीस पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, एकोणतीस सौ नव्वद, पंच्याण्णव, तीन हजार रुपया, तीन हजार पाच, तीन हजार दस, पंधरा, तीन हजार पंधरा, वीस, पच्चीस, तीन हजार पच्चीस, तीस, तीन हजार तीस, तीन हजार पस्तीस, तीन हजार चाळीस, पंचेचाळीस, तीन हजार पचास, पंचावन्न, तीन हजार साठ, साठ एक, साठ दोन, तीन हजार साठ रुपये तीन,
एवढं पस्तीस रुपये.
एक
पंच्याण्णव, एकोणतीस रुपया, एकोणतीस पाच, एकोणतीस दस.
वरून दे. काय भाव गेले हो गोल्डे? पंचवीस ऐंशी. पंचवीसशे ऐंशी. काय भाव गेले इथं? हम्म. काय का हो, काय भाव गेले? तीन हजार पंचावन्न. काय भाव गेले? तीन हजार पाच. काय भाव गेले का हो? काय भाव गेले?
एकोणतीसशे पन्नास. काय भाव गेले?
पंचवीस पन्नास.
पंचवीसशे पन्नास. काय भाव गेले? एकोणावीसशे वीस का? बाबा काय भाव गेलो? काय भाव गेले?
अठ्ठावीस पंचावन्न.
अठ्ठावीसशे पंचावन्न. हे काय भाव गेले? कोण? अठ्ठावीसशे गेले का? काय भाव गेले?
तेवीस पंचवीस तीस पंचवीस.
तीन हजार पंचवीस. काय भाव गेले काका?
एकोणतीस तीस.
एकोणतीसशे तीस. काय भाव गेले? अठ्ठावीसशे पन्नास. काय भाव गेले?
तीन हजार दहा.
तीन हजार दहा.
आणि एक खालता दोन ठिकाणी दोन
हा ना, तीन हजार. काय भाव गेले? अठ्ठावीसशे पंच्याहत्तर. दादा काय भाव गेलो? काय भाव गेलो? सत्तावीस नव्वद. काय भाव गेली गोल्टी? बावीसशे तीस. काय भाव गेलो? तीन हजार ऐंशी.